सध्या सगळीकडेच ऑनलाईन फसवणूक आणि सायबर क्राईम वाढत आहे. प्रत्येक वेळी सायबर क्रिमिनल्स नवीन नवीन पद्धतीने लोकांना फसवतायत. अशा वेळी सावधगिरीने तुम्ही स्वतःला सुरक्षित ठेवू शकता. आज मी तुम्हाला फिशिंग अटॅक ओळखण्याचे आणि वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवण्याचे सोपे उपाय सांगते. फिशिंग अटॅक हे बँक, ईमेल किंवा सोशल मीडियाच्या बनावट मेसेजद्वारे येत असतात आणि ते तुमची वैयक्तिक माहिती, जसे की पासवर्ड किंवा बँक तपशील चोरण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अनोळखी लिंक्सवर क्लिक करू नका. ईमेल किंवा मेसेजमधील स्पेलिंग मिस्टेक्स, विचित्र लिंक्स किंवा घाई गडबडीची भाषा, जसं की आत्ता लॉग इन करा नाहीतर अकाउंट ब्लॉक होईल, हे तपासा. आणि हे लक्षात ठेवा की बँक कधीही फोन किंवा मेसेजवर पासवर्ड मागत नाही. वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी मजबूत पासवर्ड वापरा. टू फॅक्टर ऑथेंटिकेशन चालू करा, ज्यामुळे ओ टी पी शिवाय लॉग इन होणार नाही. अनोळखी ॲप डाउनलोड करू नका आणि पब्लिक वायफायवर बँकिंग टाळा. तुमचे डिव्हाइस अँटीव्हायरस सॉफ्टवेअरने अपडेट ठेवा. शंका असल्यास थेट बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर जा किंवा कस्टमर केअरला कॉल करा. तुमची माहिती कोणालाही शेअर करू नका. या सोप्या टिप्सने तुम्ही सायबर क्रिमिनल्स पासून नक्की सुरक्षित राहाल.